नमस्कार, मी Dipali Sabasagi, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबेवाडी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. आज आपण परिसर अभ्यासातील घटक शिकूया. आपले ऋतू. प्रथम पाहूयात उन्हाळा. उन्हाळ्यात सूर्याची उष्णता फार असते, त्यामुळे आपणास थंड ठिकाणी जावेसे वाटते. जास्त उष्णतेमुळे शरीरातील पाणी घामाद्वारे निघून जाते, त्यामुळे आपणास वारंवार पाणी पिणे गरजेचे असते. त्यामुळे आपण थंड लिंबू सरबत व ज्यूसही पितो. उन्हाळ्यात फार उकडते, त्यामुळे शरीरातील घाम शोषला जावा व जास्त गरम होऊ नये म्हणून सुती कपडे वापरावेत. दुसरा ऋतू पावसाळा. पावसापासून रक्षण व्हावे म्हणून पावसाळ्यात रेनकोट, छत्री वापरतात. पावसाळ्यात हवेत गारवा निर्माण होतो, त्यामुळे पचनास सोपे असे उष्ण पेय प्यावे व उष्ण पदार्थ खावेत. आता पाहू तिसरा ऋतू हिवाळा. हिवाळ्यात थंडीमुळे उबदार लोकरीचे कपडे वापरावेत. हिवाळ्यात सुकामेवा तसेच इतर उष्ण पदार्थ खावेत. धन्यवाद.